सून गई गावले. सून गई व गावले पीठ भिजी गई शेरभर. शेवाया करस मी बहीण दिनभर. शेवाया करस बहीण मी दिनभर. जीव गया थकीसन सांगू मी कोणले. सून गई व गावले शेवाया कयात बहीण माले. दिवसभर पोटले नैव भाकर. शेवाया कयात बहीण मी दिनभर. शेवाया कयात बहीण मी दिनभर. नको नको व म्हणतस माले करू नको व काम. धाकलपणनी सवय माले काय सांगू व तुले. करमत नाही काय सांगू सांगू मी कोणले. कामशिवाय करमत नाही ना बहीण माले. सून गई व गावले पीठ भिज गई शेरभर. शेवाया करस बहीण मी रोज रोज. शेवाया करस बहीण मी दिनभर. कामणी आवड माले शेना बहीण. बशीसन आवडत नाही ना घरमान. बशीसन आवडत माले नाही ना घरमान. रोज भिजिलेस शरभर पीठ करस शेवाया. येतीस आया बाया करस मी शेवाया. शेवाया कराणी माले शेना बहीण गोडी. शेवाया कराणी माले दाखलपणनी गोडी. कसाले बहीण आते मनी सवय कामुडी. कशी व बहीण मणी आते सवय नैना मुडी. सुन गई माहेरली पीठ भिज गई शेरभर. शेवाया कर्यात बहीण मी दिनभर. शेवाया कयात बहीण मी दिनभर. माझ्या कविताला लाईक करा, कमेंट करा.